वाळूज एमआयडीसी मध्ये अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे, परंतु अ, राजे शिवाजी मा- अ, महाविद्यालय अ, मध्ये अ, या ठिकाणी शाळा आहे. या शाळेच्या परिसरामध्ये जे अतिक्रमण आहे ते काढण्याचं काम सध्या सुरू आहे. या अ, अतिक्रमणामध्ये असलेल्या अ, ज्या अ, अ, वर्ग खोल्या होत्या, या वर्ग खोल्या पूर्ण तोडून टाकल्याप्रमाणे दिसत आहे. परंतु या ठिकाणी का तोडल्या हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण वरती ही जी लाईट गेलेली आहे, या लाईटच्या परिसरामध्ये तो अ, ही ला- लाईनच्या हिशोबाने यांचं अतिक्रमण ह्या ठिकाणी झालेलं आहे. कारण एमआयडीसीच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी ही लाईटच्या आ- आवाज आवारामध्ये कुठलंही अ- बांधकाम किंवा अ, सहवास करता येत नाही. या कारणानं ह्या एमआयडीसीची जागा रिक्त अ, करून ठेवलेली होती. परंतु या शाळेनं या ठिकाणी हे अतिक्रमण केलं का आणि अ, या ठिकाणी का अतिक्रमण केलं असेल, नेमकं या ठिकाणी हा सहवास का आहे, या ठि- अ, हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि परिसरात या ठिकाणी मोकळा असलेला ते या परिसरात अ, जे आहे बांधकाम जे जेसीबीच्या सहाय्याने अ, मोठ्या प्रमाणात तोडले जात आहेत. त्या अ, या ठिकाणी असलेल्या वर्गखोल्यामधील अ, टेबल बेंच मुलं या अ, ज्या मुलांना काढण्यासाठी अ, प्रयत्न केला आहे, तरी त्या ठिकाणी वर्ग शिक्षक सुद्धा या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. त्यांना आठ दिवसापूर्वी नोटीस देऊन त्यांना कुठलाही जाग आली नव्हती, परंतु वेळेवर यांना ही वेळ आली की किमान अ, डोक्यावरती त्यांची बॅग घेऊन खाली येण्याची वेळ झालेली आहे. या परिसरात या परिसरात या लाईटचा जो वापर या जागेचा आहे तो पन्नास किंवा चार एकर क्षेत्र या ठिकाणी होतं. मग अनुदानित शाळा या ठिकाणी असलेलं अतिक्रमण हे पूर्ण शासनाच्या नियमाप्रमाणे त्याची वसुली होईल का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. प्रकाश सूर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर.